तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Pune महामार्गावरील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या भर वस्तीतील स्टार झोन मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर विवा स्पा नावाच्या एका मसाज सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या आडून मुली ठेवून वेश्या व्यवसाय चालविला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. उपनगर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली असून दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. इथे आढळून आलेल्या चार महिलांची रवानगी महिला निरीक्षण गृहात पोलिसांनी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार nashik रोड विभागाचे सहाय्यक PoliceAyukt सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस कर्मचारी उंडे, शेख, गौरव गवळी, अनिल शिंदे, मिलिंद बागुल, विजेकर आणि गोसावी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. मसाज सेंटरचा मॅनेजर संशयित अंकित उर्फ गोलू रामदास साहू, वय चोवीस वर्ष, त्याचा मदतनीस संशयित रुपेश कुमार बरार, वय चोवीस वर्ष यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर मालक संशयित मयूर देव याचा उपनगर पोलीस सध्या शोध घेत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे करत असून या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. nashik pune महामार्गावरील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्द
स्टार झोन मॉल या ठिकाणी विवा स्पा सेंटर या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही माननीय वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्याकडनं योग्य ते कागदपत्रांची पूर्तता करून दोन शासकीय पंच तसेच आमच्याकडचे पोलीस निरीक्षक P I Dukale, A P I Sachin Chaudhari, नंतर महिला पोलीस उपनिरीक्षक उंडे मॅडम आणि महिला स्टाफ व पुरुष स्टाफ असा आम्ही तयार करून पण छाप्यासाठी तयार करून आवश्यक ते पंचनामे करून नमूद ठिकाणी आम्ही छापा टाकलेला आहे संध्याकाळच्या सुमारास. त्या ठिकाणी आम्हाला दोन इसम हे त्यांच्या ताब्यात असलेल्या चार मुलींकडनं, चार स्त्रिया मुलींकडनं ज्या प्रौढ होत्या त्यांच्याकडनं देह व्यापार करताना आम्हाला आढळून आले. तर आम्ही त्या चार मुली आणि ते दोन इसम ताब्यात घेतले. दोघं इसमांना विरुद्ध आम्ही भारतीय दंडसंहिता कलम तीनशे सत्तर चौतीस व अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन कलम तीन चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या पीडित ज्या महिला आहेत ज्यांच्याकडनं हे सदर दोन इसम देह व्यापार करीत होते त्यांना आम्ही महिला सुधारगृह या ठिकाणी ठेवून त्यांची आज कोर्टाकडनं पुढील आदेश करून घेत आहोत. त्यानंतर आरोपींना पण दोन दोघं आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आज माननीय कोर्टात उपस्थित करून त्यांची आम्ही पोलीस कस्टडी घेतो आहे. ह्या जो स्पा सेंटर आहे ज्या ठिकाणी वेश्याव्यवसाय सुरू होता ते त्याच्या मागे आणखी कोणी आरोपी आहेत का, तसे इतर त्यांचे सहभागी आरोपी किंवा सहभागी प्रोत्साहन देणारे आरोपी आहेत का या संदर्भात आम्ही.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.